हॅलो गायज, काय चाललो मग? चला, 2-3 दिवस झाले आता ब्लॉग न टाकला, म्हणलं आज ब्लॉग बनवू काहीतरी. तर आज ब्लॉग आपला अशा पद्धतीने की बस कधी विचारूच नका. कारण आपण चाललो आहे आपली गाडी नदीवर घेऊन धुवायला. तर आपली गाडी तरी महिना झाला गाडीला धुतलेलं नाही आपण. तर आपली गाडी भरपूर खराब झालेली आहे. त्याच्यात दादू पण आहे. दादूची गाडी घेऊन येणार अगदी TVS. तर बघा आपली गाडी किती खराब झाली तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, गाडी लग्नाच्या टायमाला किती खराब झाली. बघू शकतात गाडी किती खराब झालेली आहे तुम्ही. एकदम अशी धुळीने भरपूर अशी भरून वगैरे गेलेली आहे. तर काही विषय नका. तर मित्रांनो, दोन बिन झाले का आपण तुम्हाला दाखवतो. तर चला, तर दादा पण आलेला आहे, गाडी धुवायची दादाची.
Wow.
ते दादूची TVS धुवायची आहे. काही विषय नाही दादू.
त्यामुळे मित्रांनो,
तर दादूने कुरकुरे आणलेले दादूला खायला. तर बघा दादू कुरकुरे खास. तर दादूची गाडी पण भरपूर भरलेली आहे, काही विषय नाही. हे बघा आपल्या दोन्ही गाड्या असं एकदम मस्त चकचकीत धुवून काढणार आहे आपण. तर बघा आमच्या मित्रांनी इथं रोज संध्याकाळी शेकोटी करून करून किती अशी राख करून ठेवलेली इथं. काळी कर्कट राख आहे एकदम. बघा ही काळी राख. तर दादू खाऊ राहिला चिप्स कुरकुरे काय असन ते. काय खातोय दादू तू? काय खातोय दादू तू? दादू चिप्स खातोय गाईज, बघून घ्या काय असन ते. तर आहे त्या पद्धतीने आज मस्त शनिवार असल्यामुळे आज परत सगळं काही बंद आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण नदीवर आलेलो बघा, भरपूर पाणी आहे. तर गाडी लावलेली आहे मोठ्या स्टँडवर. तर इथं पाणी वगैरे मारून घेऊ मस्त पैकी, नंतर शॅम्पू वगैरे मारू. <laughs> दादू आलेले आहे बघा.
तर मित्रांनो, आपली झाली आहे गाडी वगैरे धुवून. तर आपली गाडी वगैरे धुवून वगैरे झाली, एकदम बघू शकतात कशी दिसते आपली गाडी, एकदम चकचकीत. पाठीमागं आपल्या दादाची पण धुवून झाली आहे. आता उन्हात आणली वाळायला मस्त बाकी. आता चालू करावं लागेल.